Good morning everyone, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टायटल थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आपला आजचा हा व्हिडिओ एक लाईफस्टाईल व्हिडिओ आहे. तर येस, आता उठलोय मी, नाश्ता वगैरे मला करायचा आहे, फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वगैरे झाली आणि इथे आपले काही व्हिडिओज चालू आहेत जे की बघतो मी आधीमध्ये, मला आवडतं बघायला. तर आजचा टॉपिक असा आहे की आजचा आपला जो जो दिवस जसं जसं आपण कव्हर करणार आहोत तो आपल्याला भरपूर जणांना भेटायचं पण आहे. तर बघूया आपला आजचा दिवस कसा जातो. त्याआधी आपण करतोय घर रिनोव्हेट, म्हणजे कलरचं काम करणार आहोत इन शॉर्ट. तर तुम्ही बघू शकता हे जरा सगळं आपलं कलर एकदम फेड झाला आहे आणि आता ती माणसं काल आली होती, तर आपल्या ओळखीचीच माणसं आहेत जरा, तर त्यांच्याशी जरा बोलणं वगैरे काल रात्री झालं. तर आता बघूया त्यांचं उद्याचं कसं काय कोटेशन वगैरे आपल्याला भेटतं आणि मग त्याच्या हिशोबाने आपलं काम चालू होणार. तर चला आता आपण नाश्ता करूयात आणि बघूया कसं काय होतं. चलो, दूध तापायला ठेवलं फ्रेंड्स आपण आता, आणि आपण एक बनवतो एक स्पेशल कॉफी जी विदाऊट शुगर मी पितो, ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर चला आपण टॉपिकवर येऊया. घर रिनोव्हेट करायला काढणार आहे, म्हणजेच कलर करायला काढणार आहोत आपण. तर ही एक जुनी मेमरी बोलू शकतो आपण, कारण बरेच वर्ष मला असं वाटतं 5-6 वर्ष झाली घर आपण रिनोव्हेट किंवा कलर असं काही केलं नव्हतं. तर चला आता उद्या आपल्याला समजेल आता आपलं काय काम चालू होतंय, तर त्याच्या अकॉर्डिंगली आपल्याला सगळं सामान वगैरे सगळं अरेंज करून मग त्या काय गोष्टी करायच्या आहेत. तर आता बघूयात कसं काय काय होतंय. आज नाश्त्याला काय, तर एका साईडला दूध तापवलं मी आणि इथे आहे शिमला मिरचीची भाजी. तर चला मी आता फटाफट आपली कॉफी बनवतो आणि भेटूयात नाश्ता करताना. ओके फ्रेंड्स, तर आता आपण आपली कॉफी टाकली आहे, तुम्ही बघू शकता कॉफीमध्ये डायरेक्टली ओतायचं आहे. आणि हे फुलपात्राचं एक मेजरमेंट आहे माझा, मी एवढंच कॉफी पितो, याच्यापेक्षा जास्त नाही पित. हा तुम्ही बघू शकता प्रॉपर त्याला कलर वगैरे येतो. तर ही आपली without sugar coffee ready आहे. ऑलराईट फ्रेंड्स, आपला नाश्ता आलेला आहे, चपाती भाजी आणि आपली विदाऊट शुगर कॉफी. तर चला तर मग आता एन्जॉय करू आपली मस्त ही कॉफी आणि भाजी चपाती खाऊ आणि then मग आपण निघू ऑफिससाठी. एकदा ट्राय करा तुम्ही ही कॉफी. याच्यामध्ये काय होतं, जे दुधातले जे कंटेंट आहेत ते ऑलरेडी थोडेसे स्वीट असतात, थोडेसे गोड असतात, त्याच्यामुळे एवढं काही एक्स्ट्रा शुगर टाकण्याची गरज नाही. एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमची कॉफी कशी झाली. ऑल राईट फ्रेंड्स, रेडी झालो आपण ऑफिसला जाण्यासाठी. तर चला आता आपण निघतोय. चला निघालो आता ऑफिसला. गाडी पुसायची नाही, सकाळीच गाडी पुसून ठेवली होती, त्याच्यामुळे जास्त काही आपल्याला हे करावं लागत नाही. चला आता आपण निघूया.
1 hour later.
हॅलो फ्रेंड्स, आता ऑफिसला आहे. आता सर्वात म्हणजे पटापट पटापट कामं संपवतो आणि then मग तुम्हाला भेटतो, कारण आता ऑफिसमध्ये काही दाखवणं पॉसिबल नाही. तर
1 hour later.
Okay friends, तर आता जरा थोडा चहा पिण्यासाठी वाटतं बाहेर आलेत मित्र वगैरे. तर आता चला, मी तोपर्यंत मला एक गाडी दिसली, मी तुम्हाला गाडी दाखवतो. खास करून निल्या बघ जरा कशी मॉडिफाय केली, बघ जरा गाडी. तर इथे एक CB 200X आहे असे, त्याने टेल रॅक पण लावला आहे, सॅडल स्टे पण लावले आहेत आणि व्यवस्थित असे क्रॅश गार्ड पण आहेत आणि व्यवस्थित आहेत, चांगले दिसतात आहे, डिसेंट आहेत आणि चांगली फेअरिंग कवर करतात आहे. सो चांगलं वाटतं. उसको भी सेम गार्ड लगाने का है, सेम प्रोटेक्शन गार्ड. तो निल्या, I hope तुला आवडले असतील आणि बघ जर आवडले तर हेच इन्स्टॉल कर, चांगले आहेत, मस्त आहेत. तर इथे आम्ही आलो होतो, जय अंबे डेअरी आहे लस्सी प्यायला. आता बघू कशी लस्सी आहे यांची. ठीक आहे, मस्त आहे लस्सी. आता ही लस्सी आलेली आहे आपली मस्तपैकी.
5 hours later.
निघालो गाईज घरी मी आता. चला बघूया, आता 2-3 कामं आहेत ते जरा आता संपूयात आणि रस्त्यामध्येच आहेत ते बघूया, जर झाले तर मग मी तुम्हाला दाखवेन, नाही तर मग आपण डायरेक्ट घरीच भेटूया. चलो आता निघालोय मी घरी, भेटूया घरी. ऑल राईट फ्रेंड्स, तर जस्ट घरी आलोय मी आणि फ्रेश वगैरे झालो आणि थोडा आता नाश्ता करतो, कारण मला भरपूर भूक लागली. त्याच्यानंतर नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, ती म्हणजे आपलं हे न्यू हेल्मेट वेगाचं. तर हे याचा एक शॉर्ट रिव्ह्यू देणार आहे, कारण मी 2-3 दिवस झाले यूज करतो, तर याचा मी तुम्हाला शॉर्ट रिव्ह्यू देतो. तर पहिला आधी नाश्ता करतो, then मग तुम्हाला भेटतो. ऑल राईट गाईज, तर लास्ट क्लिप नंतर तुम्ही बघताय की जवळजवळ ऑलमोस्ट मी 1 मंथ नंतर हा व्हिडिओ करतो. येस, 1 महिना झाला आहे, कारण खूप सारी कामं चालू आहेत आणि I am getting married soon. So त्याच्यामुळे कसं आहे की सगळ्या गोष्टी धावपळ वगैरे आहे, त्याच्यामुळे मला काही जमलं नाही त्याच्यानंतर शूट करायला. तर आता मी हा व्हिडिओ कंटिन्यू करतोय 1 महिन्यानंतर तब्बल. तर चला, मी तुम्हाला लास्ट क्लिपमध्ये सांगितलं होतं की आपण हेल्मेटचा रिव्ह्यू करणार आहोत, तर चांगला रिव्ह्यू होईल, कारण मी 1 महिना यूज केला, त्याच्यामुळे मी तुम्हाला प्रॉपर रिव्ह्यू देऊ शकतो की आपण याच्यामध्ये काय काय ॲडव्हान्टेज आणि काय काय डिसॲडव्हान्टेज आहेत, कारण स्क्रॅच वगैरे पण प्रॉपर लागलेत, त्याच्यामुळे आपण चांगलं सांगू शकतो. चला मी आता तुम्हाला हेल्मेटचा रिव्ह्यू देतो. ओके फ्रेंड्स, तर हे आपलं आहे वेगाचं बोल्डर आणि हा मॉडेल मी मागवला होता, कारण मी याच्या आधी कधी वेगा यूज नव्हतं केलं. सो that म्हटलं चला आता वेगाचा एक्सपिरियन्स घेऊ. याच्या आधी माझ्याकडे स्टील बर्डचं होतं. तर आता तुम्हाला मी सांगू इच्छितो सगळ्यात आधी की स्क्रॅचेस बघून घ्या.
प्रॉपर स्क्रॅचेस वगैरे लागलेले आहेत, कारण जाताना येताना सगळ्या गोष्टी आपण नाही हे प्रोटेक्ट करू शकत, त्याच्यामुळे स्क्रॅचेस तर लागलेत हेल्मेटला आणि ग्लॉसी असल्यामुळे पटकन दिसून पण येतात आहे. एक टाईम मॅट असतं तर नसतं दिसलं. तर हे झालं स्क्रॅचेसचं. तर मी असं म्हणेल की थोडीशी ड्युरेबिलिटी असेलही, मी नाही म्हणत नाही, पण स्क्रॅचेस आहेत म्हणजे लागतात, पटापट लागतात. आणि वायझरवर तर वायझर तर कॉमन आहे, मी वायझरचं नाही एवढं म्हणणार, कारण वायझरवर जास्त स्क्रॅचेस येतातच, तुम्ही कितीही काही करा. दुसरी गोष्ट, याची पॅडिंग खूप कम्फर्टेबल आहे, खूप खूप म्हणजे खूप कम्फर्टेबल आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला रिमुवेबल पॅडिंग भेटते, जसं तुम्हाला मी दाखवतो. हे जे तुम्ही लॉक अँड कीज बघताय तर हे तुम्ही काढू शकता आणि काढून तुम्ही वॉश करून पुन्हा इन्स्टॉल करू शकता. तर हा एक ॲडव्हान्टेज आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर याचं बक्कल, ठीक आहे, हे बक्कल हे खूप चांगलं आहे, म्हणजे याची जी स्ट्रीप बसते, लॉक जी बसते ती एकदम व्यवस्थित नीट अँड क्लीन आहे. मी तुम्हाला हाताने दाखवतो कारण एका हातात कॅमेरा आहे. तर हे तुम्ही बघू शकता, ठीक आहे. तर हे लागले. तर याची जी बक्कलची जी क्लिप आहे ती खूप चांगली आहे आणि व्यवस्थित सस्टेन करते लोड हेल्मेटचा. तर हे फोर्थ is याचं व्हेंटिलेशन बटन आहे, ठीक आहे. चांगलं व्हेंटिलेशन येतं चीनला आणि तुम्ही हे यूज करू शकता वाईल रायडिंग. सेकंड, इथे एक व्हेंटिलेशनसाठी तुम्हाला हे दिलेलं आहे, फेन्सिंग दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे तुमचं ऑन ऑफचं बटन, म्हणजे तुम्ही इथून ऑन ऑफ करून, म्हणजे तुम्हाला व्हेंटिलेशन हवं आहे तर तुम्ही ऑन करू शकता. आणि ओव्हरऑल बिल्ड क्वालिटी खूप छान आहे, सुंदर आहे बिल्ड क्वालिटी, मी असं म्हणेल, कारण तुम्हाला 2000 रुपयामध्ये एवढं चांगलं, याला बघू शकता तुम्ही ISI certified एक ब्रँडिंग एम्बॉसिंग पण इथे भेटते, सो that त्याच्यामुळे हे अजूनही याची सेफ्टी वाढते. ओव्हरऑल बघाल तर बेस्ट हेल्मेट आहे माझ्या मते. ही डिसएडव्हान्टेज मला काहीच वाटत नाही, कारण नॉर्मल तुम्ही वेअर करू शकता, सिटी राईडसाठी बेस्ट आहे, हायवेसाठी पण बेस्ट आहे. आणि बाकी ॲडव्हान्टेज सगळे सांगितलेत मी तुम्हाला. बाकी डिसएडव्हान्टेज जर तुम्ही म्हणाल तर मला असं काय फारसं वाटलं नाही, फक्त एक स्क्रॅचेस वगैरे लागतात पटकन, तर तो एक डिसएडव्हान्टेज मी बोलेल. बाकी ओव्हरऑल मला खूप आवडलं हे हेल्मेट आणि वेगा खरंच खूप चांगलं बिल्ड क्वालिटी आहे वेगाची, सो that आवडलं मला हे हेल्मेट आणि मी चांगलं यूज करतोय. आणि तब्बल 1 महिन्यानंतर मी तुम्हाला रिव्ह्यू देतो, हे मला खूप चांगलं वाटतंय, कारण यूज केल्याशिवाय कोणती गोष्ट आपण रिव्ह्यू नाही करू शकत असं मला वाटतं. सो आपण याचा रिव्ह्यू, एक शॉर्ट रिव्ह्यू तुमच्यासमोर मी केला. चला तर मग आता हा व्हिडिओ इथेच शॉर्ट नोटवर आपण कंप्लीट करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपला नेक्स्ट व्हिडिओ मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला रिनोव्हेशन म्हणजे कलर्स आपण केले, सो तेही तुम्हाला आता बघायला भेटेल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.
Baby, you give me.